हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Narrow. Narrowचा मराठीत अर्थ अरुंद, निरुंद, कोता, संकुचित, मर्यादित, अत्यल्प, सूक्ष्म, निसटता, कसेबसे, काठावरचे, अरुंद करणे किंवा होणे किंवा मर्यादित ठेवणे होत आहे. Narrowला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His house is situated at the end of a narrow lane. दुसरा वाक्य आहे, The narrow roads of the town are being widened. तिसरा वाक्य आहे, The stairs were very narrow. चौथा वाक्य आहे, The curriculum was too narrow and too rigid. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.